आमच्या टेरेस गार्डनमध्ये मी लावलेली होती हळद आणि अद्रक. तर हे अद्रकीचे झाडं पूर्ण सुकून गेलेत, बघू शकता तुम्ही. मी हाताने सहज काढले तर सहज निघाले ते, कारण की अद्रक ही पूर्ण वाळलेली होती, म्हणजे वरचे झाडं वाळले होते आणि अद्रक पूर्ण काढायला आलेली होती. अजून हळद काही काढायला आलेली नाही, पण अद्रक बघा किती छान आलेली आहे. तशी मी हे अद्रक थोडी थोडी भाजीला नेहमीच काढत होते, पण सर्वच अद्रक काढायची म्हटलं तर मला व्हिडिओ पण करायचा होता, त्यासाठी मी सर्व अद्रक काढली नव्हती. आणि गावाला गेल्यानंतर तिकडनं आले तर माझी तब्येत बरी नव्हती, तर हे अद्रक तशीच राहून गेली काढायची. मी खुरप्याने काढत होते अद्रक तर निघतच नव्हती, तर मिस्टरांनी पहार आणली आणि पहारीने काढलेली आहे, बघू शकता तुम्ही. कारण की एकाच ठिकाणी खूप मोठे मोठे गठ्ठे आलेले होते अद्रकचे. छोटे छोटे 2-3 तुकडे लावले होते मी अद्रकचे, तर एवढी सारी अद्रक भेटली बघा. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी अद्रक लावू शकतो आणि खूप सारी अद्रक येते. या अद्रकीला जास्त काही खताची गरज पडत नाही, फक्त वेळच्या वेळी पाणी टाकायचं. हे अद्रकची माती भरतानाच मी तेवढं किचन वेस्ट टाकलं होतं आणि एकदा डिकम्पोजर थोडंसं फवारणी केली. त्यानंतर कुठलंही औषध, कुठलेही खत मी या अद्रकीला टाकले नाही आणि अद्रक बघू शकता किती छान आली. आता इथे हळद पण लावलेली आहे मी, पण हळद मी आत्ताच काढणार नाही. हळद पण खूप छान आलेली आहे. अद्रक काढून झाली. त्यानंतर इथे मला 2 गिलके दिसले वेलीला, तर ते 2 गिलके घेतले मी तोडून. डाळ टाकून भाजी केली तर आमच्या दोघांपुरती भाजी होते आणि खूप छान गिलक्याची भाजी होते. त्याच टाकीमध्ये मी अद्रक, हळद आणि गिलक्याची वेल लावलेली आहे आणि इकडे टमाटे लावलेले आहेत, तर टमाटे यांनी तोडून घेतले. त्यानंतर मी थोडंसं कढीपत्ता तोडून घेतला. कढीपत्त्याचं झाड खाली कंपाऊंडमध्ये आहे, पण गच्चीवरून सहजच तोडता येतं. तर अशी होती आजची आमची टेरेस गार्डनची हार्वेस्टिंग. याबद्दल मी मोठा ब्लॉग टाकलेला आहे, नक्की पहा. आणि आजचा हा मिनी ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.